नमस्कार मित्रांनो, मी निलेश भामरे बोलतो आहे, कृष्णपुरी पाचोरा, जळगाव जिल्हा. मोदी साहेब यांनी हा नियम काढलेला आहे. मोदी साहेब आणि शहांनी हा नियम काढलेला आहे, हा फार चुकीचा नियम काढलेला आहे. ड्रायव्हर ड्रायव्हर हा व्यक्ती त्यांनी जर अपघात केला, तो जर जेलामध्ये गेला, दहा वर्ष कधी राहिला, ते घरदार कोण ढकलेल? आणि परत तो घरी आल्यावर दहा लाख रुपये कुठून आणेल? हा नियम हा चुकीचा आहे. ते- त्यांचा संसाराचा पूर्ण वाटोळं होईल. सा- हा कायदा हा मोदी साहेबांनी हा रद्द करावा, शहा साहेबांनी हा रद्द रद्द करावा.
आम्ही ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य सर्व आमची पाचोरा तालुक्यातील चालक मालक संघटना या संपामध्ये आम्ही सर्व सहभागी आहोत. आणि आम्ही उद्या सकाळी नऊ वाजता हनुमानवाडी मंदिरापासनं ते तहसील कार्यालय कार्यालयापर्यंत आम्ही मोर्चा काढणार आहोत आणि शांतता मार्गाने मोर्चा काढणार आहो- आहोत आणि निवे प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत. आम्ही कुठेही रास्ता रोको किंवा गाड्या अडवणार नाही.
पाचोरा शहरातील एकता चालक मालक संघटना याचा अध्यक्ष मी दीपक कैलास पाटील. मी माझ्या वतीने या कायद्याचा निषेध करतो. या कायद्याच्या विरोधात आम्ही तहसील कार्यालयाला शांतप्रिय आंदोलनाने एक मार्गेने शांतमुखाने जाणार आहेत. तहसील कार्यालयामध्ये आम्ही आमचं निवेदन देणार आहेत. या संघटनाच्या वतीने कुठल्याही प्रकारचा वादविवाद न होणार याची आम्ही खबरदारी घेऊ.